गेल्या 11 वर्षापासून सेवा कार्यात असलेल्या कंत्राटी शिक्षकांचे समायोजन करा अशी मागणी महाराष्ट्र राज्य ITI शिक्षक समितीच्या वतीने करण्यात आली आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रशिक्षणाचा दर्जा सुधारण्याच्या दृष्टीने रिक्त असलेले शिक्षक क्रियापद भरणे निश्चितच आवश्यक आहे, परंतु त्याच ठिकाणी 11 वर्षापासून कंत्राटी तत्वावर कार्यरत शिक्षकांना शासनाकडून अनेक वेळा समायोजनाबाबत आश्वासन देऊनही त्यांचा कोणताही विचार न करता विभागाने पदभरती करणे या अन्यायाविरुद्ध सदर कर्मचारी न्यायालयाचे दार ठोठावून संभाव्य पद्धतीवर स्थगिती आणण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या कारणाने सदर पदभरती होण्यापूर्वी शासनाने नियमित पदभरतीकरिता मंजूर 700 पदांपैकी 309 पदावर या कार्यरत कंत्राटी शिक्षकांचे समायोजन करून उर्वरित पदे सरळ सेवेने भरावी अशी मागणी सर्व कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. याबाबत शासनाने 8 मे 2018 रोजीच्या शासन निर्णयाने गठीत 5 सदस्यीय मंत्रिमंडळ उपसमितीने सुद्धा कंत्राटी निर्देशकांचे नियमित रिक्त पदावर समायोजन करण्यात यावे असे अहवालातून स्पष्ट नमूद केले आहे. शासनाने वरील मागणीचा सकारात्मक विचार केल्यास शासनाच्या विरुद्ध सुरू असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे अनेक खटले निकाली निघतील, तसेच 700 पदांपैकी 309 पदांकरिता सरळ सेवा भरतीचे सर्व निकष पूर्ण केलेल्या अनुभवी शिक्षक मिळून 309 पदाकरिता शासनाचा खर्च होणारा निधी व वेळ सुद्धा वाचून विभागांमध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असा कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न निकाली निघेल असेही संघटनेने निवेदनात म्हटले आहे. त्याकरिता संभाव्य पद्धतीपूर्वी मंजूर पदांपैकी 309 पदांवर कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करून न्याय मिळवून द्यावा अशीही विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. याबाबत राज्य शासनाच्या संबंधित मंत्री व इतरांनी आमदार व विधान परिषदेच्या सदस्यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला भोजराज काळे, गजानन झोपाटे, राहुल चौधरी, प्रवीण ठाकरे, आशिष कावरे, प्रवीण लुंगे, कुणाल जाधव, अर्चना खैरे आदी उपस्थित होते.
व्यवसाय शिक्षण खात्याअंतर्गत कौशल्य विकास व उद्योजकता विभाग हे जे मंत्रालय आहे याच्या अधीनस्थ आता 700 पदांची नवीन पदभरती होणार आहे. यामध्ये आमची अशी मागणी आहे की आम्ही डिपार्टमेंटमध्ये जे 309 कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहोत मागील 11 वर्षापासून, तर ह्या 700 पदांच्या पदभरतीच्या पूर्वी यामध्ये 309 लोकांचं समायोजन करण्यात यावं. आणि याआधी पण आम्ही संवैधानिक मार्गाने बरेच प्रयत्न केलेले आहे, पण कुठलाही प्रतिसाद दिले जाले नाही. गेल्या 11 वर्षामध्ये कुठली मानधनवाढ नाही, रजेचे लाभ नाही, नियमित सेवेचे कुठलेच लाभ आम्हाला मिळत नाही आहे. तर आता मेन मुख्य मागणी आमची ही आहे की 700 पदांची जी पदभरती होणार आहे त्यामध्ये आमचं समायोजन करण्यात यावं त्यापूर्वी.
आणि जर तसं शासनाकडून प्रतिसाद दिला जात नसेल तर न्यायालयानं आम्हाला न्यायालय आणि बाकी संविधानिक मार्गानं रस्त्यावर उतरून आम्हाला आणखी संघर्ष तीव्र करावा लागेल.
उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.